नमस्कार, बोल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मूकबधीर मुलांवर पोलिसांनी जो लाठीमार हल्ला केला त्याविषयी काल पुण्यामध्ये समाज कल्याण अपंग कार्यालयासमोर मूकबधीर मुलांनी 2 दिवसापासून उपोषण चालू ठेवून आपल्या काही प्रमुख मागण्यांची पूर्तता केली. तसेच या हल्ल्यामध्ये 40 मुले जखमी असून त्यांचा ससून रुग्णालयात उपचार चालू आहे.
करावे लागतील, ती वेळ तुम्ही आमच्यावर आणणार आहात.
याविषयी बोल महाराष्ट्र न्यूजने घेतलेला आढावा.
हा, ते घ्यायलाच पाहिजे तुम्ही योग्य ते निर्णय, अशी आम्ही अपेक्षा आहे.
आणि जखमींना व्यवस्थित औषधोपचार झाले पाहिजे.
उपचार करतात त्याचा खर्च कोण करताय का?
दिला पाहिजे, त्यांची नुकसान भरपाई झाली पाहिजे.
40 लोक आहेत तिथे, 40 लोक ऍडमिट आहेत.
सुद्धा कळतंय साहेब, काल ते मुलं गेले दवाखान्यामध्ये, त्यांना कोणी लवकर उपचार केले नाही आणि त्या ठिकाणी नंतर काही पोलीस बांधव गेले, त्यांच्यावर लवकर उपचार केले. हा सुद्धा कसं काय
नाही, हॅलो हॅलो, एक्सक्यूज मी, काल जी मुलं ॲडमिट झालेली आहेत तर तुमचा अधिकार त्या ठिकाणी गेला होता का? कालपासून कोणते तुझा अधिकारी गेले
आपण वृत्तवाहिनीशी बोलू शकत नाही, निवेदन घेतला बोलू शकतो, तेवढे अधिकार
का? का बोलू शकत नाही? मग हां, फक्त एवढं मला आम्हाला माहिती पाहिजे की तुम्ही आता तुम्ही निवेदन घेऊ शकता, तुम्हाला बोलायला हरकत नाही. तुम्ही नाही, तर निवेदन तुम्ही घेतलं की नाही? हां, मग निवेदन तुम्ही घेता, तुम्हाला बोला पाहिजे.
बोलू नाही शकणार, परंतु आपण निवेदन घेतलेलं आहे.
अरे
जे ॲडमिट लोक झालेले आहेत ससूनमध्ये
त्यांचा खर्च हे केला पाहिजे.
शासनाने जरी मान्य केलेले ऑन पेपर मान्य केले तरी प्रायोरिटी अनेक अनुभव आलेले आहेत.
हा, केला पाहिजे.
या मागण्या तुम्ही पूर्ण कराव्यात ही आम्हाला त्या पूर्ण नाही झाल्या तर उद्या आम्हाला या समाज कल्याण आयुक्ताच्या विरोधात कदाचित निदर्शनं करावे लागतील. ती वेळ तुम्ही आमच्यावर आणणार आहात. हा, ते घ्यायलाच पाहिजे तुम्ही योग्य ते निर्णय, अशी आम्ही अपेक्षा आहे.
पोलिसांची भूमिका आता पोलिसांची कुठेही सांग कारवाई घ्यायला हे जे स्लोगन आहे हे बरोबर त्यांना सूट होतं. त्यांचं एक स्वतंत्र डिपार्टमेंट आहे, त्यांचं एक स्वतंत्र यंत्रणा आहे, हे जे विसरलेले आहे.
आणि जखमींना व्यवस्थित औषधोपचार झाले पाहिजेत आणि त्यांना दिला पाहिजे, त्यांची नुकसान भरपाई झाली पाहिजे.
शासनाचं किती मिंधेपणा, शासनाचं किती ऐकावं याचं एक लिमिटेशन पण आहे, परंतु या सर्व त्यांनी लिमिटेशनच्या बाहेर जाऊन हे फक्त शासनावर ही भूमिका जी आहे शासनानं ते बोलायला नाही पाहिजे.
सुद्धा कळतंय साहेब, काल ते मुलं गेले दवाखान्यामध्ये, त्यांना कोणी लवकर उपचार केले नाही आणि त्या ठिकाणी नंतर काही पोलीस बांधव गेले, त्यांच्यावर लवकर उपचार केले. हा सुद्धा कसं काय
प्राणी जसं असतो की आपण छू म्हटलं की भुकलंच पाहिजे, त्या पद्धतीची यांची आता ही सगळी यंत्रणा आहे ती आम्हाला या ठिकाणी दिसते.
नाही, हॅलो हॅलो, एक्सक्यूज मी, काल जी मुलं ॲडमिट झालेली आहेत तर तुमचा अधिकार त्या ठिकाणी गेला होता का?
आज आपण या शहरामध्ये कित्येक, मला तुम्ही पत्रकार आहे, तुम्हालाही विचारतो की अनेक या ठिकाणी लॉटरीची दुकानं आहेत, अनेक या ठिकाणी दारूचे बेकायदेशीर धंदे आहेत.
कालपासून कोणते सुद्धा अधिकारी गेले? का बोलू शकत नाही?
किती लोकांना पोलिसांनी अमानुष अशी वागणूक दिली आणि अमानुष अशी मारहाण केलेली आहे.
हां, फक्त एवढं मला आम्हाला माहिती पाहिजे की तुम्ही जर आता तुम्ही निवेदन घेऊ शकता, तुम्हाला बोलायला हरकत नाही तुम्ही.
इथं स्वतःच्या शिक्षणाकरता, स्वतःच्या प्रगतीकरता जे लोक आंदोलन करतात त्यांना हे शासन या ठिकाणी पोलिसांच्या मार्फत आणि पोलिस त्यांना साथ देऊन त्या विद्यार्थ्यांना मारत आहे.
नाही नाही, तर निवेदन तुम्ही घेतलं की नाही? हां, मग निवेदन तुम्ही घेतलं, तुम्हाला बोला पाहिजे.
तर माझ्या मते या शासनाला या गोष्टीवर होण्याचा काही एक अधिकार नाही.
निवेदनाला उत्तर द्या सर.
बोलू नाही शकणार. आणि मला दुसरा सरळ सरळ प्रश्न त्यांना की जर छोटीशी भागदौड झाली, थोडीशी धक्काबुक्की झाली, त्याच्यातनं 40 लोक हॉस्पिटलला जातात तरी कसे?
40 लोकांनी
काय बोलताय काय?
नाही, आपण आकडा व्यवस्थित घ्या, कारण मी स्वतः ससूनला माझ्या स्वतःच्या उपचाराकरता हजर होतो. त्या ठिकाणी फक्त दोन जे आंदोलक करते होते ते दोन त्या ठिकाणी औषधोपचार करून डिस्चार्ज घेतलेला आहे. आपल्याला जी माहिती मिळाली ती जरा खात्री करून घ्या. That's all.
आणि तुम्हाला ह्याच्या पुढे खोटंच वाटत असेल तर भारिप बहुजन महासंघाचे आणि वंचित बहुजन आघाडीचे काही लोक जाऊन त्या पोरांना ससून हॉस्पिटलमध्ये भेट देणार आहेत. तेव्हा मीडियाला विनंती करतो की तुम्ही स्वतःहून बघा पोलीस किती खोटं बोलतायत.
सर, आपण हे लोकांचं संरक्षण करणारे लोक जर खोटं बोलत असतील तर कोण या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित आहे? तुम्ही या महाराष्ट्राचा वाली कोण आहे, काय म्हणाल तुम्ही या संदर्भात?
पोलीस हे आता सर,
अहो थांबा ना.
पोलीस हे आता खोटं बोलतायत हे आपल्या सरळ सरळ दिसलंय आणि पोलिसांनी स्वतःच अपप्रचार चालू केलाय. पण जर तुम्ही खरं लक्षात घेतलं तर पोलीस ही फक्त सरकारच्या हातातली एक यंत्रणा आहे. पोलिसांना आपण स्टेट मशिनरी म्हणतो. आणि जर तुम्ही विचारत असलात की महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने सुरक्षित कोण आहे, तर ह्या पोलिसांच्या खाली खरंच कोण नाही.
आता काय करायला पाहिजे जनतेला? तर तुमच्या जनतेला असं वाटतं की आम्ही संपूर्ण महाराष्ट्राची जनता असुरक्षितता निर्माण त्यांच्यामध्ये झालेली आहे, तर मग ते असुरक्षितता निर्माण झालेली दूर करण्यासाठी काय करायला पाहिजे?
सगळ्यात पहिले पोलिसांनी हे एक कमीत कमी अगदी बेअर मिनिमम माणुसकी ह्युमॅनिटेरियन ऍक्ट म्हणून एक माफी तरी मागितली पाहिजे. या पोरांवरती हल्ला केला, सगळ्यात पहिले विद्यार्थ्यांवरती हल्ला केलाय जे कधीच घडलं नाही पाहिजे. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांवरती हल्ला केलाय ते विद्यार्थी मूकबधीर होते, ते त्यांच्या शिक्षणाच्या हक्कांसाठी इकडे आलेले. त्याच्यावरती हल्ला केलेला कुठलाच हा हल्ला भयाड आहे आणि कुठल्याही लोकशाहीमध्ये हा हल्ला टॉलरेट नाही केला पाहिजे, सगळ्यात पहिली गोष्ट ही.
आम्ही एवढंच सांगू शकतो की या मागण्या आहेत आता शासनाने जरी मान्य केलेल्या आहेत, ऑन पेपर मान्य केले तर त्या करतील का नाही, कारण हे सरकार आम्हाला अनेक अनुभव आलेले आहेत.
त्याच्यानंतर पुढे जाऊन तुम्ही आता म्हणत असाल की आता पुढे काय केलं नाही पाहिजे, सगळ्यात पहिले प्रशासनाने जितक्या पण विद्यार्थ्यांचं आणि पोरांचं नुकसान केलं, त्यांना मारहाण झाली, त्या सगळ्यांचा इलाजाचं बघितलं पाहिजे.
त्या मागण्या तुम्ही पूर्ण कराव्यात ही आम्हाला त्या पूर्ण नाही झाल्या तर उद्या आम्हाला या समाज कल्याण आयुक्ताच्या विरोधात कदाचित निदर्शनं करावे लागतील, ती वेळ तुम्ही आमच्यावर आणणार आहात.
त्यांना सगळ्यात उत्तम इलाज ताबडतोब इलाज दिला पाहिजे, त्याची भरपाई झाली पाहिजे. त्याच्यानंतर पोरांच्या जितक्या पण मागण्या त्या सगळ्याच्या सगळ्या बिना शर्त मंजूर केल्या पाहिजे.
हा, ते घ्यायलाच पाहिजे तुम्ही योग्य ते निर्णय, अशी आम्ही अपेक्षा.
आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी परत हे कबूल केलं पाहिजे की ह्या पुढे कुठल्याही विद्यार्थ्यावर आणि खास करून मूकबधीर, दिव्यांग किंवा डिफरंटली एबल कुठलाही विद्यार्थी असेल तर
आणि जखमींना व्यवस्थित औषधोपचार झाले पाहिजेत आणि
जखमींवरती उपचार करतात त्याचा
त्याला कुठल्याही
त्यांना खर्च
खर्च कोण करतंय का?
प्रकारचा धक्का किंवा कुठल्याही प्रकारचा हानी ही
वगैरे व्यवस्थित दिला पाहिजे, त्यांची नुकसान भरपाई झाली पाहिजे.
40 लोक आहेत तिथे, 40 लोक ऍडमिट आहेत.
सरकार किंवा पोलीस प्रशासनाकडून होणार नाही, एवढी आमची बेअर मिनिमम रिक्वेस्ट.
साहेब, काल ते मुलं गेले दवाखान्यात, त्यांना कोणी लवकर उपचार केले नाही आणि त्या ठिकाणी नंतर काही पोलीस बांधव गेले, त्यांच्यावर लवकर उपचार केले.
तर आपण बघितलं की भीमा कोरेगाव घडलं, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पोलिसांवर हल्ले करण्यात आले. आपण आता म्हणालात की पोलीस हे सरकारचेच
नाही, हॅलो हॅलो, एक्सक्यूज मी, काल जी मुलं ॲडमिट झालेली आहेत तर कोणता अधिकार त्या ठिकाणी गेला होता का?
आहे, मग आता ही सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर तुम्ही या लोकांना काय म्हणता?
कालपासून कोणता तिला अधिकार गेला?
मी आपल्याला वृत्तवाहिनीशी बोलू शकत नाही.